नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Collectionsमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये सध्याच्या लेटेस्ट साड्यांमध्ये नव्याने ट्रेंडमध्ये आलेल्या साडीचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. सध्या अशी लेटेस्ट सॉफ्ट ऑर्गेन्झा साडी सगळ्यात जास्त ट्रेंडमध्ये आहे. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांपैकी ऑर्गेन्झा ही एक साडी आहे. आजकाल ऑर्गेन्झा साडींमध्ये आपल्याला नवनवीन प्रकार पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे ही देखील खूप सुंदर अशी युनिक कलर आणि ऑप्शन तुम्हाला या साडींमध्ये मिळत आहे. तुम्ही पाहू शकता आकर्षित करणाऱ्या साड्या फक्त तुमच्यासाठी. खूप सुंदर अशा पल्लूला देखील टसल्स लावण्यात आले. अतिशय सुंदर अशा पूर्ण जरी वर्क केलेली ही साडी पल्लूला तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशा रेड रंगांमध्ये, फ्रेश रंगांमध्ये या साड्या तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तसेच दुसरा प्रकार देखील हा सुद्धा साडीचा सॉफ्ट सिल्क साडी आहे. खूप सुंदर अशी या साडीवरती पूर्णपणे बुट्टी भरण्यात आली आहे. सिल्वर गोल्डन रंगाची जरी वर्क व सिल्वर रंगाची जरी वर्क या साडींवरती आपल्याला पाहायला मिळते. खूप सुंदर अशा युनिक पद्धतीच्या साड्या खास तुमच्यासाठी. मऊ मुलायम पोत या साडींचं वैशिष्ट्य आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशा सिल्वर रंगाची बुट्टी या पूर्ण साडीवरती भरण्यात आली आहे. तुम्हाला सेम रंगाचा ब्लाऊज पीस सुद्धा या साडीवरती देण्यात आला आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर सुंदर युनिक कलर ऑप्शन या साडींमध्ये तुम्हाला मिळत आहे. तुम्हाला साडी खरेदी करण्यास उत्सुक असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप लिंक साडीची दिलेली आहे, तेथून तुम्ही या साड्या ऑनलाईन परचेस करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मंडळी, या साडींपैकी तुम्हाला कुठली साडी जास्त आवडली ती कमेंट्स करून नक्की कळवा.